कॉलेजने प्रचंड मोठी जागा व्यापलेली आहे. तिथे क्रिकेट अकादमी चालू झालेली आहे. तिथे अनेक लोकांना कार्यक्रमासाठी जागा दिल्या जातात. आमचं म्हणणं असं आहे की एवढी प्रचंड मोठी जागा या दीक्षाभूमी समितीला दिलेली आहे. तिचा खरं म्हणजे दीक्षाभूमी समिती ही फक्त आणि फक्त ते दीक्षाभूमीचं बांधकाम करण्यासाठी निर्माण केलेली समिती होती. त्या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर यांना ती जागा म्हणजे दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला ती जागा दिली होती आणि बांधकामासाठी ही समिती तयार करण्यात आली. परंतु भैयासाहेब आंबेडकर मुंबईत आणि इथे असणारे जे काही कार्यकर्ते होते ते नागपूरचे होते. त्यांनी त्यानंतर ती जागा कधीच भारतीय बौद्ध महासभेला हँडओव्हर केली नाही. परंतु आज तिचं एवढं बाजारीकरण झालं आहे तर आज आंबेडकरी समाजामध्ये त्याच्याबद्दल प्रचंड रोष आहे आणि त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की त्या तिथे असणारी जी काही इतर हे काही व्यापारी पद्धतीने ते त्याचा वापर होतोय तो ताबडतोबीने थांबवला पाहिजे आणि त्याचं जे पावित्र्य आहे ते नष्ट होऊ नये ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर तिथे लाखो बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी येतात, त्यांच्यासाठी निवासस्थानं झाली पाहिजेत. त्याचबरोबर तिथे आलेल्या लोकांसाठी मोफत नाही परंतु तिथं माफक दरामध्ये तरी भोजन व्यवस्था झाली पाहिजे. त्याचबरोबर तिथे जगभरातून अनेक पूज्य भंते येतात, त्यांचे कुठेतरी निवासस्थान झाली पाहिजे. अशा पद्धतीचं त्याचं डेव्हलपमेंट झाले पाहिजे. त्याउलट तिथे जे बाजारीकरण चाललेलं आहे, कॉलेजमध्ये अनेक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या नको त्या गोष्टी घडत आहे आणि त्यामुळे त्या दीक्षाभूमीला गालबोट लागतं आहे, हे अत्यंत दुर्दैव आहे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं त्या समितीने ती दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेकडे ट्रान्सफर करावी आणि भारतीय बौद्ध महासभेने त्याचं अत्यंत पावित्र्य राखावं अशी सर्व तमाम बौद्धांच्या वतीनं माझी मागणी आहे. त्याचबरोबर दुसरा जो विषय आहे की या आपण पाहिलं असेल की या जे आम्ही युती केली, बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की आम्ही शिवसेनेबरोबर कशी युती केली. तर एकनाथ शिंदे हे हाडाचे कार्यकर्ते आहेत. अत्यंत कार्यकर्ता म्हणून आपण पाहिलं असेल त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये कुठेही काही घटना घडली की ते स्वतःहून हजर राहायचे आणि अशा कार्यकर्त्याला कार्यकर्त्याच्या परिस्थितीची आणि कार्यकर्त्यांच्या एकंदरीत अस्तित्वाची जाणीव आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज ही जी युती करण्यात आलेली आहे हिंदू सेनेची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थाची इलेक्शन्स आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन्समध्ये आंबेडकरी समाजातला कार्यकर्ता, आंबेडकरी अनुयायी हा खास करून सत्तेपासून आतापर्यंत वंचित राहिलेला आहे. त्याला कधीच सत्तेमध्ये सहभाग मिळाला नाही आणि त्याला कुठेतरी सत्तेमध्ये 50-60 वर्ष तो सत्तेपासून दूर आहे. 1% आणि 2% असणारे समाज आज अत्यंत म्हणजे त्याचे नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील, अत्यंत म्हणजे सत्तेच्या अत्यंत मोठ्या जागी बसलेले आहेत. आणि ज्यांच्या बापाने हे संविधान दिलं तो आंबेडकरी समाज आज सत्तेच्या परिघाच्या बाहेर आहे आणि त्यांच्या कार्यकर्ता रस्त्यावरची लढाई तर लढतो, पण त्यांची आजची परिस्थिती अत्यंत शोचनीय आहे. आणि या कार्यकर्त्याचा विचार करून ही युती करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांना 10% जागा सत्तेमधल्या मिळाव्यात अशी आम्ही एकनाथ शिंदेकडे मागणी केलेली आहे आणि त्यांच्या वाट्याला येणाऱ्या पैकी 10% जागा आम्ही देऊ अशी त्यांनी म्हणजे शब्द दिलेला आहे. आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांना कुठेतरी आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला उभं करणं यासाठी म्हणून युती करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभा आता संपलेली आहे, त्यामुळे या युती नेत्यांसाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ठरवलं होतं की म्हणून त्यांचा अंतर्भूत पण केलं होतं संविधानामध्ये, पण दुर्दैवाने त्या काळामध्ये असणाऱ्या मराठा समाजाच्या नेत्याने आम्हाला आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका घेतल्यामुळं त्या सूचीमधून त्यांचं नाव वगळण्यात आलं. आणि आज त्यांना म्हणजे ही परिस्थिती अशी आहे की आज त्यांना रस्त्यावरती बाबासाहेबांनी सहज दिलेलं आरक्षण आज त्यांना रस्त्यावरची लढाई लढून सुद्धा मिळताना फार मुश्किल होत आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आमच्यासाठी सर्वोच्च आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका होती आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. हे देत असताना आमचं म्हणणं आहे की कुठच्याही इतर समाजावरती म्हणजे OBC ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा त्यांच्या आरक्षणावरती कुठल्याही प्रकारचं बाधा येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी सरकारला आमचं मागणं आहे की पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये खास करून जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये पहिल्यांदा ही जे आपलं जनगणना होणार आहे ती जनगणना जातीनिहाय करा. कारण आजची परिस्थिती आपण लक्षात घ्या, या इथे महाराष्ट्रामध्ये 52